बाकीच्या कुठल्याच योनी भजन करत नाहीत महाराज. तुम्ही कधी पेपरला बातमी वाचली, कुत्र्या कुत्र्यांनी पंढरपूरला दिंडी नेली म्हणून? नाही, आमचे गुरुजी वेगळ्या पद्धतीने सांगायचे बंडोपंत, आमचे गुरुजी वेगळ्या पद्धतीने सांगायचे. सांगू त्यांचं वाक्य, कुत्रे कधीच पंढरपूरला जात नाहीत. कुत्रे, पुणेरी लोकांना भाषा चांगली कळते हो. कुत्रे कधीच पंढरपूरला जात नाही, त्यांचा काय संबंध? तुम्ही कधी बातमी वाचली डुकरा डुकरांनी ज्ञानेश्वरी पारायण बसवलं म्हणून? कधीच बसवत. हा, मोडायचं काम करतील ते डुकरं, बसवायचं काम त्यांच्याकडे नाही. केवळ आणि केवळ मनुष्य देह भजन करू शकतो महाराज, बाकीच्या कोणत्याच योनीमध्ये भजन नाही राजाओ. गिलख्रिस्ट नावाचा एक चिनी तत्वज्ञ आहे, सुंदर विचार मांडलाय त्याने, इंग्रजीत आहे, तुम्हाला मराठीत सांगतो. गिलख्रिस्ट म्हणतो, आपल्या पायात बूट नाही त्याची चिंता करू नका, आपल्या पायात बूट नाही त्याची चिंता करू नका. अरे जगात प्रभू परमात्म्याने कित्येक लोकांना पाय सुद्धा दिले नाही, त्याचा विचार करा महाराज. आपण किती भाग्यवान आहोत, आपल्याला सगळी इंद्रिय प्रभू परमात्म्याने यथोवत दिलीत महाराज, काही कमी ठेवलं नाही. दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी. संसार नाही म्हटलेत, नारायण म्हटलेत, नारायण तेवढ्यासाठीच दिलेत त्याने, तेवढ्यासाठीच दिलेत. आणि तेच काम करण्यासाठी आपण इथे आलेलो आहेत, लक्षात ठेवा.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
एका गावामध्ये आंधळा राहत होता. गावामध्ये रोज एक भांडण लावल्याशिवाय त्याला सुखाची झोपच लागत नव्हती. आगाऊ होतं जरा, तिकडचं होतं मालेगावकडचं, आगाऊ होतं जरा, झोपच लागत नव्हती त्याला. त्याचं लग्न होत नव्हतं पण झालं. तुम्ही म्हणाली कोणती भाषा आहे, लग्न होत नव्हतं पण झालं. एकाची कटत नव्हती आणि याला भेटत नव्हती. कळली का आमची भाषा तुम्हाला? झालं त्याचं लग्न. कोणाचं? आंधळ्याचं. आत्तापर्यंत घरामध्ये ज्या भांडणी लावायचा त्या भांडणी मिटवायचं काम त्याचे आईबाप करायचे, पण लग्न झाल्यानंतर ते भांडणी मिटवायचं काम कोण करायला लागलं? तुम्ही जागे आहेत ना पण सगळे? तुम्हाला आधी जेवण पाहिजे होतं नंतर कीर्तन पाहिजे होतं का? मग तुम्ही बोलत का नाही? असे मनमोकळे बोला ना जरा, बोलत राहा, मोकळं बोलत राहा. तुम्ही जर मला मदत करत राहिलात तर तुम्हाला मी कीर्तन सुटल्यावर काहीतरी देणार आहे, नक्की देईन, फक्त तुम्ही बोलत राहा. झालं त्याचं लग्न. आत्तापर्यंत भांडणी लावायचा, त्याचे आईबाप मिटवायचे, लग्न झाल्यानंतर बायको मिटवायला लागली. असाच एके दिवशी एका गल्लीमध्ये भांडण लावून आला आणि गुपचूप घरामध्ये झोपी गेला. त्याची बायको दारामध्ये धान्य निसवत बसली होती. तुमच्याकडे सूप आहे का सूप? खोटं बोलू नका, कीर्तनात तरी खोटं बोलू नका. स्टीलचं असतं का पितळाचं?
पुण्यातल्या बायांना सूप माहिती असेल असं मला तरी वाटत नाही. ते आमच्या खेड्यापाड्यात असतं ते सूप. धान्य निसव, तुम्हाला धान्यच निसवता येत नाही तर सूप कशाला वापराल तुम्ही? तुम्हाला आयता आटा मिळतो मॉलमध्ये, तोच आणता तुम्ही. ते सूप फक्त आमच्या खेड्यापाड्यामध्ये असतं. धान्य निसवत बसली होती. ज्या गल्लीत भांडण आवलाला होता ना, त्या गल्लीतली बाई अतिशय खाष्ट स्वभावाची, ती धावत आली, धावत आली आणि तिने धान्य निसवत बसलेल्या आंधळ्याच्या बायकोला विचारलं, बाई तुझा नवरा कुठे आहे? झोपला म्हटले. किती वेळ झाला? 10 मिनिटं. खोटं बोलतेस, माझ्या दारात तो भांडण आवला आणि तू सांगते झोपला? झोपला तो झोपू दे, त्याला उठल्यावर माझा एक निरोप घाल म्हटले. काय? त्याला सांग तुझ्या गल्लीत भांडण लावला ना, त्या गल्लीत ती माणसं चांगल्या स्वभावाची नाहीत म्हणून. मग जर पुन्हा त्या गल्लीत सापडलास तर तुझा फक्त एकच पाय परत येईल, एक त्या गल्लीत राहील, एवढा निरोप दे म्हटले. खाष्ट स्वभावाची होती. आंधळ्याच्या बायकोला वाईट वाटलं, आपला नवरा कवडीचं काम करत नाही, रोज भांडणी लावतो, आता याची खोडच मोडती म्हटलेत. धान्य निसवता निसवता उठली, सूप बाजूला ठेवलं. तुम्ही ऐकतायत ना? सूप बाजूला ठेवलं, पलंगावर झोपलेल्या आपल्या आंधळ्या नवऱ्याला अशी लात मारली, एका लातीत आंधळं पलंगाच्या खाली. ऐकतायत ना तुम्ही? पलंगाच्या खाली आंधळं उठलं. ज्यांना रोजच खायची सवय त्यांना काही वाटत नाही, त्याला पहिल्यांदाच बसली होती. आपल्या बायकोने लात मारली, हे का आपलं जीवन आता राहतच नाही, पंढरपूरलाच जातो म्हटलेत. आमचे गुरुजी असं सांगायचेत, महाराज लोकांनी बायका पोरांना कमरेत लाता घातल्याशिवाय पंढरपूरचं तिकीटच मिळत नाही म्हटलेत. आत्ता पंढरपूरला निघालं का बायकोने लात मारली म्हणून. अनुताप होता, पश्चाताप होता. चालत राहिला, चालत राहिला, चालत राहिला. सायंकाळ झाली, रात्र झाली, रातकिडे किर्र करू लागलीत, हिंस्र श्वापदांची आवाज येऊ लागलीत, पण अनुताप होता, चालत राहिला. कशाचा तरी धक्का लागला, मध्यरात्री धाडकन जमिनीवर कोसळला. आपल्याला कशाचा धक्का लागला म्हणून पाहायला गेला तर तो हंडा होता आणि त्या हंड्यामध्ये सोनं होतं महाराज, सोनं. त्याने आवाजावरून ओळखले हे सोनं आहे म्हणून. इतकं सोनं होतं. ते सोनं जर त्याने पंढरपूरला नेलं असतं आणि पंढरपूरच्या अर्बन बँकेमध्ये जर ते सोनं ठेवलं असतं तर त्या सोन्याचं दर महिन्याला इतकं व्याज आलं असतं, त्या व्याजाच्या पोटी येणाऱ्या रकमेमध्ये त्याने दर द्वादशीला हजारो लोकांना पंक्ती दिल्या असत्या, तरी नुसतं व्याजसुद्धा संपलं नसतं, एवढं सोनं होतं. त्याने ते सोनं घेऊन पंढरपूरलाच जायला पाहिजे होतं असं माझं मत आहे. विनेकरी बुवा, तुमचं काय मत आहे? तुम्ही अपक्ष आहेत का? नाही, बोलत नाही म्हणून विचारलं. माझं मत आहे पंढरपूरला जायला पाहिजे होतं. तुमचं काय मत आहे? जायला पाहिजे होतं. तुम्हाला सोन्याचा अंडा सापडला असता तुम्ही पंढरपूरला गेले असते. तुम्ही पुणेरी माणसं सल्ला द्यायला कंटाळाच करत नाही अजिबात. लात मारली होती बायकोने.
जागे राहून ऐका, मध्यरात्रीचा प्रसंग महाराज. त्याने तो सोन्याचा हंडा उचलला आणि त्याच घरी परत आला ज्या घरी बायकोने लाथ मारली होती. माझे गुरुजी संसाराची व्याख्या सांगायची. संसार म्हणजे काय? माणसाला पुन्हा पुन्हा लाता बसूनही माणूस पुन्हा पुन्हा जिथे डोकं घालतो त्याचं नाव संसार. त्याच घरात परत आला ज्या घरात बायकोने लात मारली होती. बायको खिचडी खाऊन झोपली होती. तिला माहिती होतं हे आज जरी आलं नाही तरी उद्या येणार म्हणजे येणार. जसं आमच्या बायांना माहिती राहतं ना, हे 7 दिवस कुठे का तरफडे ना, काल्याचं कीर्तन झाल्यावर येणार म्हणजे. आमचं सांगतोय, तुमचं नाही, तुम्ही जनक राजाचे अवतारात. तिला माहिती होतं हे येणार. माणसाचा सातबारा उतारा त्याच्या बायकोलाच माहीत राहतो भाऊ. फक्त माणसाने सगळ्या ठिकाणी मिजास मारायची, फक्त बायको दिसली का गुपचूप बसायचं. एवढा सल्ला घेऊन जा आज माझा तुम्ही. तिला माहिती होतं उद्या येणार म्हणून, ती बिंदास झोपली होती. याने रात्री 2 वाजेचा प्रसंग, दारावर थाप मारली, ए दार उघड. तिने आतून विचारलं, तुम्ही पंढरपूरला गेले होते ना, तू दार तर उघड, मी काय आणलंय बघ म्हटले. तिने दार उघडलं आणि ते चकाकणारं सोनं जेव्हा पाहिलं, तीच लात मारणारी बायको आपल्या आंधळ्या नवऱ्याला म्हणते, बसा ना, चहा ठेवू का, कॉफी घेता का, खूप लांबून प्रवास करून आले तुम्ही, काही नाश्ता बनवू का? आंधळं इतकं बेकार होतं, तुम्ही जागे आहेत ना सगळे, आंधळं इतकं बेकार होतं, ते बायकोला काय म्हटलं माहितीये, तू मला आता उठ म्हणू नको, बस म्हणू नको, चहा देऊ नको, नाश्ता देऊ नको, जेवण देऊ नको, तू फक्त एकच काम कर. म्हटले काय? मी आणखी पलंगावर झोपतो. ज्यांना ज्यांना नाही कळलं त्यांनी महाप्रसादाला बसा लगेच आता. मी आणखी पलंगावर झोपतो, तू आणखी एक लात मार, मी आणखी जंगलात जातो आणि दुसरा अंडा घेऊन येतो. दृष्टांत संपला. सिद्धांताचं वाक्य सांगेल, नंतर प्रमाण म्हणेल. लक्षपूर्वक ऐका. सिद्धांताचं वाक्य सांगतो, तेवढं लक्षपूर्वक ऐका. या मूर्ख आंधळ्याला याच्या बावळट बायकोने आता किती जरी लाता मारल्यात तरी दुसरा हंडा मिळणे जसं शक्य नाही, तसं तुम्ही आपण किती जरी प्रयत्न केला तरी पुन्हा हा नरदेह मिळणे शक्य नाही महाराज. आंधळ्याचे पायी धनाची चरवी, आंधळ्याचे पायी धनाची चर,
आंधळ्याचे पायी धनाची चरवी, आंधळ्याचे पायी धनाची चरवी,
आंधळ्याचे पायी धनाची चरवी, आंधळ्याचे पायी धनाची चर,
आंधळ्याचे पायी धनाची चरवी, आंधळ्याचे पायी धनाची चरवी,
अघटित केवी घडो आले आगटीत केवी, हा वा
घडू आले,
आगटीत केवी गणो आले, आगटीत के
घडो घडो.
आगटीत केवी घडो आले, आगटीत आगटीत केवी आगटीत केवी आग हा हा आघटीत केवी घडो आले, आता माझी खंडी देह देहा देहा देहांतरे, आता माझी खंडी देह देहा ए आंधळ्याचे पायी धनाची चरवी. आंधळ्याला जसा धनाचा अंडा सापडावा ना एकदाच पुन्हा नाही, तसा हा नरदेह मिळाला तो एकदाच पुन्हा नाही महाराज. हा नरदेह मिळवण्यासाठी स्वर्गातले देव अपेक्षा करतात महाराज, त्यांना मिळत नाही. जोपर्यंत त्यांचं पुण्य शिल्लक असताना तोपर्यंत ती राहतात. एकदा पुण्य संपलं की वरच्या देवता त्यांना खाली ढकलतात. जा, पृथ्वी तलावर आशिया नावाचा खंड आहे, त्या आशिया खंडात भारत नावाचा एक देश आहे, भारत देशामध्ये महाराष्ट्र नावाचा एक प्रांत आहे, तिथे पुणे नावाचा एक जिल्हा आहे, तिथे कोंडवे नावाचा एक गाव आहे, तिथे दामिनी नावाचा एक लॉन्स आहे, आणि तिथे आदरणीय श्री दिलीपजी वेडे पाटील यांनी कीर्तन महोत्सव ठेवला आहे. तिथे जा, भजन कर, पुण्य कमाव आणि मग वरती ये. या पर्यंत देवता. हे सूत्र आहे महाराज त्यातलं, हे सूत्र आहे त्यातलं, लक्षात ठेवा. त्या वरच्या देवता जेव्हा खाली ढकलतात त्यांची अवस्था काय होत असेल. एक वाक्य सांगू, ऐकताय ना? सरपंचाचा आमदार होणं चांगलं महाराज, सरपंचाचा आमदार होणं चांगलं, पण आमदारचं सरपंच होणं फार वाईट. कसं ऐका, देवता खालून वरती जातात त्या बरे आहेत हो, पण वरच्या देवता जेव्हा खाली येतात ना तेव्हा त्यांचे हाल कसे होतात माहितीये? जैसा वेसे भोगी कवडा वेचे, परी दारही चेपू नये तियेचे, तैसे लाजीरवाणे दीक्षिताचे काय सांगू. माऊली लिहितात ज्ञानेश्वरीमध्ये. इतकं कठीण आहे, इतकं कठीण आहे. शिजणारी देवता, आपल्याकडे पण एक शिजणारी देवता आहे बघा, नवरदेव. तो पण देवच असतो बिचारा, पण किती दिवस? 2 दिवस. काय थाट असतो त्याचा, त्याला शर्ट घालता येत नाही का, तरी एक मुलगा त्याला शर्ट घालायला असतो. त्याच्या बुटांच्या दोऱ्या बांधायला सुद्धा एक मुलगा असतो. टिकली लावायला एक बाई, पावडर लावायला एक बाई, मुंडासा बांधायला एक बाई, जुने कपडे सांभाळायला एक बाई, जुन्या कपड्यातून पैसे काढून घरी घेऊन जायला एक बाई. साधा थाट असतो त्याचा. किती दिवस? 2 दिवस. 2 दिवस. एकदा ते 2 दिवस गेलेत की त्याला कोणी विचारत नाही. तशा पुण्य कमावणाऱ्या देवता, जोपर्यंत पुण्य शिल्लक आहे तोपर्यंत देवत्व त्यांच्यात असतं. एकदा पुण्य संपलं की त्यांना पुन्हा इथे यावं लागतं. इतका हा मृत्यूलोक श्रेष्ठ आहे महाराज.
मिळत नाही इथे जन्म. तुम्हाला मिळाला, तुम्ही भाग्यवान आहेत महाराज, मिळाला तुम्हाला जन्म. आपण खूप भाग्यवान आहोत महाराज, खूप भाग्यवान आहोत की आपल्याला या नरदेहाची प्राप्ती झाली. जगाच्या पाठीवर असा एक सुंदर असा नरदेह. एक वाक्य सांगतो, घरी गेल्यावर आपल्या डायरीत लिहून ठेवा मित्र सगळ्यांनी. गिलख्रिस्ट नावाचा एक चिनी तत्वज्ञ आहे, सुंदर विचार मांडलाय त्याने. इंग्रजीत आहे, तुम्हाला मराठीत सांगतो. गिलख्रिस्ट म्हणतो, आपल्या पायात बूट नाही त्याची चिंता करू नका, आपल्या पायात बूट नाही त्याची चिंता करू नका. अरे जगात प्रभू परमात्म्याने कित्येक लोकांना पाय सुद्धा दिले नाही, त्याचा विचार करा महाराज. आपण किती भाग्यवान आहोत, आपल्याला सगळी इंद्रिय प्रभू परमात्म्याने यथोवत दिलीत महाराज, काही कमी ठेवलं नाही. दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी. संसार नाही म्हटलेत, नारायण म्हटलेत, नारायण तेवढ्यासाठीच दिलेत त्याने, तेवढ्यासाठीच दिलेत. आणि तेच काम करण्यासाठी आपण इथे आलेलो आहेत, लक्षात ठेवा.